हाय, हॅलो, नमस्कार. Madhurani's vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे होळी आणि सगळ्यात पहिले तर होळीच्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि होळीच्या दिवशी होळी पौर्णिमेला येते आणि त्या दिवशी आपण म्हणजे पौर्णिमा असो, अमावस्या किंवा गुरुवार, आपण हळदीचं लेपन करतो आणि कोणत्याही मंगलप्रसंगी रांगोळी काढतो. रांगोळीशिवाय आपला सण हा पूर्ण होतच नाही, त्यामुळे रांगोळी तर काढतच असतो आणि लेपनही करत असतो उंबरठ्याचं. तर मी लेपन केलं होतं, थोडंसं डार्क नाही आहे त्यामुळे ते तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल. आणि कारण की ना सकाळी सकाळी आम्ही कुरडया केल्या होत्या आणि हे सगळ्या गोष्टी थोड्याशा लेट झालेल्या आहेत, कारण की कुरडया आम्ही 9 वाजता केल्या आणि 9 नंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी करायला सुरुवात केली. त्यामुळे जसं काही जमेल ना तशा गोष्टी करायला सुरुवात केली. पण सण आहे ना, त्यामुळे रांगोळी काढावीच लागते आणि काढल्यावरच ते सण असल्यासारखं वाटतं. आणि ते होळीचीच मी छोटीशी रांगोळी जशी काही जमेल, कारण की वेळ तेवढा कमी होता आणि जसं जमेल तसं काढायचा प्रयत्न केला. आणि बघूया पुढे काय काय होतं ते सगळं काही तुम्हाला व्हिडिओ दिसेल, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो छान अशी रांगोळी, उंबरठ्याचं लेपन, त्यानंतर देवपूजा, मस्त असं सगळं काही करून झालेलं होतं. आणि कोणताही सण म्हटला की देवपूजा, देवांना फुलं, हार ते तर कधी आणतच असतो. त्यानंतर ना होळी म्हटलं की पुरणपोळी आली आणि सकाळचं सगळं आवरलं होतं. दुपारी मी पुरण शिजवायला घातलं, कारण की आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य टाकतात. काही लोक जो वीर म्हणजे धुलीबंधनसाठी त्या दिवशी करतात. तर ह्या कुरडया होत्या ज्या की आम्ही सकाळी सकाळी केलेल्या होत्या आणि खूप सुंदर झाल्या. मी घरामध्ये पुरण वगैरे बनवत होते तोपर्यंत मम्मी इकडे बाहेर होळीची तयारी चालू होती. सगळं मस्त असं धुवून काढलं थोडंसं, कारण की आपल्या दारासमोरच होळी केली ना की खूप छान वाटतं. आणि सगळं काही क्लिनिंग वगैरे करून घेतलं, पाणी मारलं आणि शेणाचा सडा घातला गोल राऊंडमध्ये, जेणेकरून ना त्या ठिकाणी छान अशी होळी आपल्याला मांडता येईल. सो भरपूर मोठं अंगण आहे आणि बाकीचे काही रो हाऊस म्हणजे रिकामे असतात किंवा व्यापारी राहतात. त्यामुळे जसं की फॅमिली असल्यानंतर जशी गर्दी गोंधळ असतो ना, तसा आत्ता सध्या तरी इकडे नाही आहे. त्यामुळे जे काही करायचं होतं ते मी आणि अजून एक शेजारच्या होत्या, त्या आम्ही दोघींनी मिळूनच केलं. छोटी का होईना पण आपल्या दारासमोर होळी असावी असं आम्हाला वाटत होतं, म्हणून मग म्हटलं चला, माणसांना वेळ नसतोच, त्यामुळे आम्हीच घेतलं सगळं तयारी करायला. शेणाचा सडा घातलेला होता आणि ते सगळं सुकेपर्यंत ना बराच वेळ होता आणि होळी आपण रात्री करतो, त्यामुळे तिला मांडायलाही लवकरच मांडली जाते. फक्त सगळं साहित्य वगैरे आणून ठेवलेलं होतं आणि जे काही पुरण होतं ना, ते पुरण वगैरे करून नंतरच मी बाहेर गेले होते. त्यामुळे आता स्वयंपाक जो करायचा होता ना, तो खूप इझी होता. म्हणजे कटाची आमटी, पोळ्या लाटणं आणि तळण वगैरे हे सगळं होतं. तर सगळ्यात आधी ना घरात आल्यावरती कुकर लावून दिला भाताचा, कारण की कटाची आमटी आणि भात सगळ्यात जास्त आवडतो घरात सगळ्यांनाच. आणि असंच सगळं काहीसं चालू होतं आणि अशा पद्धतीने ना असा स्वयंपाक केल्यामुळे ना मला ते पुरण लवकर करून ठेवल्यामुळे ना वेगळं असं पुरणपोळीचं टेन्शन राहत नाही आणि पुरणही झटपट होतं. डिटेलमध्ये नक्की तुमच्यासोबत एकदा पुरणपोळी शेअर करेन, कारण की आमच्याकडे जी पुरणपोळी बनते ना ती खूपच मस्त लागते आणि खापरावरची जसे मांडे मिळतात ना त्याहीपेक्षा पातळ अशी पुरणपोळी, पण ती तव्यावर बनवलेली असते. म्हणजे आमच्याकडे ना मांड्यांपेक्षाही पुरणपोळी जास्त, म्हणजे मुलांना पण तीच जास्त आवडते. सो तुमच्यासोबत एकदा नक्की शेअर करेन. तर कटाच्या आमटीसाठी ना इथे दोन कांदे आणि खोबऱ्याची वाटी आहे ना ती या ठिकाणी भाजायला लावलेली होती आणि आता पुढे कटाची आमटी वगैरे सगळ्याच गोष्टी करून घेते. तर व्हिडिओ बघत राहा. सो कटाच्या आमटीमध्ये ना कांदा, खोबरं भाजलेलं होतं, कोथिंबीर, लसूण, अद्रक हे सगळं छान वाटून घेतलं आणि तेलामध्ये परतवून घेते. आणि ज्यावेळेस पुरणाची डाळ शिजवली होती त्यावेळेस त्या डाळीचं पाणी आणि थोडीशी डाळ बाजूला काढून ठेवलेली. मसाला छान परतवला आहे, त्यामध्ये घातलेला आहे घरगुती कोणताही काळा मसाला, लाल तिखट आणि हळद घातलेली आहे. त्यानंतर जी कटाची आपण जी डाळ शिजवलेली होती ती डाळीचं पाणी काढायचं आणि खरंच यालाच ते कट म्हणतात. आणि त्याच वेळेस ती कटाची आमटी खूप सुंदर लागते आणि कुरडई टाकून तर अप्रतिम लागते. सो कटाची आमटी या ठिकाणी झालेली होती. थोडीशी भांडी वगैरे सगळी बाजूला गोळा करून घेतली आणि आता इकडे पुरणपोळ्या लाटून घेते, कारण की सगळ्या गोष्टींमध्ये ना पुरणपोळी करण्यासाठी जास्त वेळ लागतो, कारण की ती तितकीच पातळ असते. पण मी कशीही लाटली ना तरी ती पुरणपोळी अजिबात फुटत नाही आणि पीठही त्याला तसंच हवं लागतं. त्यामुळे डिटेलमध्ये तुमच्यासोबत नक्की एकदा सगळ्या काही टिप्स वगैरे सांगून ना तुमच्यासोबत ही पुरणपोळी शेअर करते. आणि पुरण पण बघू शकतात अगदी रवेदार आहे का, जेणेकरून लाटायला देखील ती सोपी जाते.
सो आता इथे पुरणपोळ्या लाटून घेते. तर या ठिकाणी ना पुरणपोळीची साईज पण भरपूर मोठी आहे आणि तितकीच पातळ पण आहे. म्हणजे एका वेळेस 2 ते 3 पुरणपोळ्या देखील आरामात खाऊ शकतात, अशा ह्या पुरणपोळ्या बनतात. सो पुरणपोळ्या सगळ्या बनवून घेते. नैवेद्य या ठिकाणी बनवायचा होता आणि मस्त असं आता कटाची आमटी, भात, पुरणपोळी सगळं काही झालेलं आहे. कुरडई, त्यानंतर भजी, पापड, ज्या काही आपण उन्हाळ्यामध्ये वाळवणाच्या पदार्थ बनवतो ते सगळे. सो असं काहीसं सगळं नैवेद्य आपण बनवत असतो आणि महाराष्ट्रामध्ये ही होळी अशा पद्धतीने साजरी केली जाते. बाकीच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. आता मस्त असं हे शेणाचा सडा टाकलेला होता, तो सगळा सुकून गेला आणि इथे विटा वगैरे सगळं लावून छोटीशी जशी जमेल तशी आपल्या दारासमोर होळी बनवायची होती. आणि लाकडं वगैरे या बाजूला मोकळं अंगण आहे, तिथे सगळ्या काही ज्या वस्तू मिळतात, नारळाचं वगैरे झाडं होती, त्याच्या फांद्या पडलेल्या आणि त्यापासूनच मग दारासमोर ही छोटीशी होळी आपल्याला सेलिब्रेट म्हणजे बनवायची होती. सो जसं काही जमेल तसं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. तर 1 रुपया आणि नारळ आधी होळी लावताना मध्ये खड्डा करतात, पण आता इथे सगळं हे सिमेंटचं होतं, त्यामुळे तसं काही जमणं शक्य नाही, त्यामुळे अशा पद्धतीने ठेवलं. बाजूला ही नारळाचीच लाकडं होती, तीच लावून आणि तशा पद्धतीने गौऱ्या होत्या थोड्याशा, त्या काही विकत आणलेल्या आणि अशा पद्धतीने मग ही होळी आम्ही या ठिकाणी मांडत आहोत.
आणि असंही आज पौर्णिमा होती, त्यामुळे पौर्णिमेचा चंद्रही तितकाच सुरेख दिसत होता. तर सगळ्या मस्त अशी होळी या ठिकाणी लहान मुलं असो सगळं त्यांनाही तितकीच हौस असते. आणि आपण ज्या वेळेस या काही गोष्टी करू ना त्याच वेळेस लहान मुलांना कळतं, सण कळतात आणि तेही तितक्याच आवडीने यामध्ये भाग घेत असतात. तर एक एक काठी आणण्यापासून तर सगळ्या गोष्टी करेपर्यंत मुलांनीही यामध्ये भाग घेतलाच होता. त्याही बारीक सारीक गोष्टी आणून देत होत्या आणि मग सगळं होळी जमेल तशी आम्ही लावली. आणि आता इथे छान अशी त्याच्या भोवती रांगोळी काढू, म्हणजे होळी दिसायलाही तितकीच सुरेख दिसेल. आता वाजले होते संध्याकाळचे 7 वाजले होते आणि त्यानंतर मग नैवेद्य होळी पेटवायची होती. सो छान अशी साडी घालून आम्ही रेडी झालो, कारण की सण म्हटलं आणि साडी नाही असं होणारच नाही. तर नैवेद्य दाखवायचा होता, साडी वगैरे घातली, पाण्याचा कळश, त्यानंतर होळीसाठी हार होता, नंतर हा हरड्याचा हार होता साखरेचा, त्यानंतर खोबऱ्याची वाटी, नारळ, फुलं, नैवेद्य. आणि ना अशा डिशमध्ये आमच्याकडे म्हणजे घरामध्ये जे काही असेल ना अशी पद्धत आहे. झुरळ, विंचू, गोम वगैरे या काही घरात निघतात ना त्या होळीमध्ये अशा पद्धतीने टाकल्या जातात आणि जेणेकरून त्या घरातून जातील अशी जुन्या काळातली म्हण आहे. त्यामुळे तसं काही करण्याचं म्हणजे जे जे आपल्याला जुन्या परंपरा माहीत आहे त्या तशाच केल्या जातात. अजूनही त्या गोष्टी काही पाळल्या जातात, त्यामुळे तसं केलं. सो आता होळी इथे पेटवायची होती, सगळे नैवेद्य वगैरे घेऊन बायकाही बाहेर आल्या आणि सगळे ज्या वेळेस एकत्र येतात ना त्याच वेळेस सणाची खरी मजा असते. सो आता नैवेद्य वगैरे घेऊन आलो आहोत आणि आता होळीची मजा घेतो, होळी पेटवतो आणि होळीला नमस्कार करतो.
सो छान अशी होळी या ठिकाणी पेटवली आहे आणि आता नैवेद्य वगैरे दाखवून घेणार आम्ही. तर बघू शकतात, मस्त असं प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं. वेगळा काहीतरी कार्यक्रम आपल्या घरासमोर होतो आणि जुनी परंपरा आहे. होळीमध्ये सगळ्या काही घरातल्या गोष्टी, म्हणजे ज्या काही निगेटिव्हिटी असेल, आळस असेल, अशा काही दारिद्र्य असेल, ते सगळं होळीमध्ये जळून जावं अशी अपेक्षा, अशी प्रार्थना केली जाते होळीसाठी. सो आता पूजा वगैरे सगळं काही करून घेतो. तर होळी पेटवल्यानंतर ना या ठिकाणी कणकेचा दिवा असतो तो, म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे होळी करण्याची. तर आमच्याकडे कणकेचा दिवा बनवतात आणि तो होळीजवळ लावतात. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, अगरबत्ती या सगळं. त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य कुणी आज बनवतो, कुणी धुलिवंदनला, हे सगळं लावतात आणि त्यानंतर नमस्कार करून होळीच्या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस यांचे दहन होऊन सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य आणि शांती नांदो अशा पद्धतीची प्रार्थना केली जाते. आणि होळीला होलिका मातेला सांगितलं जातं की सगळ्यांना सुखी आनंदी ठेव आणि होळीसोबतच तू निराशा, दारिद्र्य आणि आळस हे सगळं तू तुझ्यासोबत पुन्हा घेऊन जा आणि प्रार्थना करतो. सो अशा पद्धतीने होळी मस्त झाली आणि त्यानंतर ना पाण्याचा जो कलश असतो त्याने होळीभोवती 5 फेऱ्या मारल्या जातात. सो अशी पद्धत आमच्याकडे आहे. तर अशा पद्धतीने मस्त अशी होळी आम्ही साजरी केली. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेलच तर व्हिडिओ इथेच मी थांबवते आणि पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. पुन्हा एकदा सगळ्यांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा. Bye bye.